त्यात थोडी गोष्ट राहून गेलेली आहे. घरखर्च चालविण्यासाठी त्यांनी एकोणीसशे एकोणसाठ एकसष्टमध्ये मालेगाव शाखेमध्ये एल I सीच्या विमा एजन्सी घेतली होती.
महत्वाचं होतं ते.
त्या आमचे विकास अधिकारी के जी शिंदे यांच्या विमा प्रतिनिधी होत्या आणि माझ्या टेबलवर, मी त्यावेळेस मालेगावला होतो,
क्या बात है.
जेव्हा त्यांचे प्रस्ताव यायचे ते हस्ताक्षर इतकं सुंदर असायचं कुसुमताईंचं, ते माझ्या कायम मनावर कोरलं गेलेलं आहे.
वा.
दुसरी गोष्ट, कॉम्रेड माधवराव गायकवाडांच्या संबंधात सांगेल. त्यांनी सांगितलं वाघदरी धरण वगैरे, करंजोळ डॅममधून तारीने पाणी ह्या धरणात सोडायचं, हा तो प्रोजेक्ट होता. आणि मालेगावचा आपल्या मनमाडचा पाणी प्रश्न तिथं चांगल्या प्रकारे सोडवला गेला, अजूनही तो शिल्लक आहे. पण मालेगाव मनमाडला जर पाणी असतं तर मनमाड नाशिकपेक्षा निश्चित मोठा असतं. आजही ती समस्या आहेच. माधवरावांनी त्यांच्या याच्याप्रमाणे मकदुराप्रमाणे तो प्रश्न सोडवण्यासाठी तो संघर्ष केला, सरकार घडवावी, त्याला मी सलाम करतो. त्यांना आणखी एकदा सलाम करतो. माझ्या बायकोला त्यांनी मनमाड नगरपालिकेत नोकरी दिली,
अरे बापरे, हे नव्हतं माहिती आम्हाला.
आणीबाणीचे दिवस होते आणि तिला नोकरी नव्हती, गरीब कुटुंब होतं त्यांचं. मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण होते. मी त्यांना आमच्या दलित पॅन्थरच्या लेटरहेडवर मोठं पत्र लिहिलं होतं आणि त्यांनी डायरेक्ट एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नाशिकला त्या नावाची शिफारस केली आणि ती नेमकी मनमाड नगरपालिकेत झाली. आणि माधवरावांनी कुठल्याही प्रकारे आडेवेडे न घेता इंटरव्ह्यू घेतला आणि तिला अपॉइंटमेंट दिली. ह्या गोष्टी अशासाठी सांगतो की माझा आणि त्यांचा चळवळीतून जो परिचय होता तो होता, कारण माझे वडील सुद्धा काही काळ कॉम्रेड बाळूकाका थेटेंच्या बरोबर, कॉम्रेड आपले वकील साहेब जायभाव वकील आणि दुसरे वकील आपले, त्यांच्याबरोबर या पार्टीचं आणि आंबेडकरी चळवळीचं पण काम करीत असत.
दत्तू जायभाय.
त्यामुळे ह्या लोकांचा माझा परिचय लहानपणापासूनच होता आणि चळवळीत मी तेव्हापासूनच होतो. आज परिस्थिती फार विचित्र आहे.
ज्यांच्या नावाने पुरस्कार दिले त्यांना आपण अभिवादन केले, तर ज्यांना पुरस्कार दिले त्याची निवड साधनाने आणि राजूभाऊंनी अतिशय योग्य अशी केलेली आहे. आणि माझी पण अध्यक्ष म्हणून निवड केली आहे योग्य, का तर मला कमी बोलायचं आहे म्हणून, कमी बोलणारा अध्यक्ष पाहिजे असतो. तर मित्रांनो, दिवस फार वेगळे आहेत, दिवस प्रतिक्रांतीचे आहेत. या प्रतिक्रांतीच्या दिवसात आपली जबाबदारी सगळ्यांची वाढलेली आहे. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या चळवळीत आम्ही लहान असताना काही गाणी म्हणायचो, ती गाणी मला आठवतात. काय गाणं होतं? कवी श्रीधर ओर यांचं गाणं होतं, हे सरकार बघा हे सरकार, हे सरकार बघा हे सरकार, म्हणे मायबाप आमचं सरकार, म्हणे दीनदलितांचं आम्ही सरकार, म्हणे गोरगरिबांचं आम्ही सरकार, पण हातामध्ये नंगी तलवार, मुखामध्ये हरिनाम उच्चार, हे सरकार बघा हे सरकार. आमचे शाहीर वडजे होते, त्यांनी असंच गाणं म्हटलं. तो प्रश्न आजही लोंबकळत आहे. निपाणी, बेळगाव, कारवार आजही तसाच आहे. सांगती काँग्रेसवाले महाराष्ट्र मिळाला, म्हणून समितीचा लढा काय राहिला. अरे डांग उमरगाव गुजरातला भिजला, निपाणी बेळगाव म्हैसूरला जोडला, हातपाया विन शोभा येईल कधराला, म्हणून समितीचा लढा आहे राहिला. ही संयुक्त महाराष्ट्र चळवळ आमच्या अंगात त्यावेळेस भिनलेली होती. असे अनेक उदाहरण मला सांगता येईल. हा नवा तांगा बनविला, त्याला नवीन घोडा आणला, नवा लगाम ही लाविला, चल माझ्या घोड्या चल चल, अरे ही सफर कुठं जायाची, सारी मुंबई धुंडाळायची. या तांग्या या तांग्यात कोण कोण आहे, दादा भाऊराव डांगे भाई, याच्यात आचार्य अत्रे आहे. हो हा बंगला कुणाचा आला, हा मुरारजी देसाईवाला. प्रश्न विचारावं नानासाहेबांना. नानासाहेब म्हणजे कोण? क्रांतिसिंह नाना पाटील. प्रश्न विचारावं त्यांना, का डांग कोणाचा कोणाला दिला?
ज्या स्मृती आज खूप चाळवल्या या शायरांच्यामुळे आणि ज्यांच्या नावाने आपण पुरवलं त्यांच्यामुळे. आणि म्हणून मी सांगितलं मगाशी की कॉम्रेड Raju Desale यांची निवड योग्य आहे. जरी ताईंनी सांगितलं सुरुवातीला मला पुरस्कार दिला योग्य, अहो तो तुम्हाला योग्यच दिलेला आहे. ज्यांच्या नावाने दिला त्यांची योग्यता आणि त्यांचंच काम तुम्ही पुढे घेऊन जाताय म्हणून त्यांनी तो दिलेला आहे. तेव्हा तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तुमच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो.